चंदेरी नगरी हुपरी इथं तयार होणाऱ्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची उद्योजकांकडून खाजगी कुरिअर किंवा स्वतःच्या वाहनातून ने आण केली जाते. सोन्या चांदीचे दागिने तसंच मौल्यवान धातूंची वाहतूक करताना उद्योजकांना मोठी जोखीम घ्यावी लागते. त्यामुळे पोस्ट खात्यानं विमा संरक्षणासह खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत माफक दरात दागिने पार्सल करण्याची सेवा द्यावी अशी मागणी हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशननं केली आहे. याबाबत उद्योजकांनी केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना निवेदन दिलं. या शिष्टमंडळाची भेट खासदार dhananjay mahadik यांनी घडवून आणली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं तयार होणाऱ्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची पार्सल सेवा पोस्ट खात्याद्वारे माफक दरात उपलब्ध करू असं आश्वासन केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनच्या शिष्टमंडळाला दिलं. Kolhapur दौऱ्यावर आलेल्या मंत्री सिंधिया यांची चांदी उद्योजकांसोबत खासदार dhananjay mahadik यांनी भेट घडवून दिली. हुपरी परिसरात तयार होणारे चांदीचे आणि Kolhapur शहरात तयार होणारे सोन्याचे दागिने देशभरातील सराफ व्यावसायिकांना मागणीप्रमाणे पोहोच केले जातात. ते दागिने सुरक्षेच्या कारणासाठी उद्योजकांना स्वतः घेऊन जावे लागतात किंवा खाजगी कुरिअरमार्फत पाठवावे लागतात, त्याचा खर्च परवडत नाही. त्यामुळे पोस्टानं खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत माफक दरात पार्सल सेवा सुरू करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली. त्यावर अशा प्रकारची सेवा सुरू करण्याचं आश्वासन मंत्री सिंधिया यांनी दिलं. शिष्टमंडळात फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन खोत, संचालक विलासराव जाधव, शामराव शिंदे, चेतन देशपांडे, राज नाईक यांच्यासह चांदी कारागीर उपस्थित होते.